दिवाळी फराळ साहित्य वाटप हा तर दरवर्षीचा उपक्रम. कामगार वर्ग व आदिवासी भगिनींना माननीय नगरसेवक शरद भाऊ लाड यांच्याकडून दिवाळी भेट. दहिवली परिसरात राहणाऱ्या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर आनंद. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनावणे. निवडणुका आल्या म्हणून नाही, तर माझ्या दहिवली परिसरातील कामगार वर्ग व आदिवासी भगिनींच्या घरात देखील दिवाळी झाली पाहिजे, हा उदात्त हेतू मनाशी बाळगून दरवर्षी मी सेवालाल नगर, सहकार नगर, संजय नगर, पेट्रोल पंप परिसरात राहणाऱ्या नागरिकांना दिवाळी फराळ व साहित्य भेट देत असतो, असे भावनिक मत या प्रभागाचे माननीय नगरसेवक शरद भाऊ लाड यांनी व्यक्त करत दिवाळीच्या फराळाचे साहित्य देत सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. कर्जत नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तथा मागील निवडणुकीत संजय नगर, सहकार नगर, सेवालाल नगर, पेट्रोल पंप समोरील वाडी अशा प्रभागातून विजयी झालेले नगरसेवक व गेली अनेक वर्षे कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध असलेल्या नात्याला जीवापाड जपणारे शरद भाऊ लाड एक शांत, संयमी व भावनिक व्यक्तिमत्व म्हणून परिचित आहेत. आपणही या समाजाचे काही देणे आहोत, असा उदात्त हेतू नेहमीच त्यांच्या मनात असतो व मदत कार्यातून हे दिसून येत असते. ऐन निवडणुकीच्या काळातच दीपावली सण आल्याने माननीय नगरसेवक शरद भाऊ लाड यांनी आपली अनेक वर्षांची परंपरा जपत त्यांच्या दहिवली प्रभागातील संजय नगर, सेवालाल नगर, सहकार नगर, पेट्रोल पंप परिसरात राहणारे कामगार वर्ग व आदिवासी बांधव व भगिनींना त्यांच्याही घरात दिवाळी सण साजरा होण्यासाठी दिवाळी फराळाचे साहित्य भेट दिली. त्यांच्या या उपक्रमाने कामगार वर्ग व आदिवासी बांधवांच्या व भगिनींच्या तसेच चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. यावेळी शरद भाऊ लाड मित्रमंडळाचे कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन हा दरवर्षीचा दिवाळी फराळ साहित्य वाटपाचा उपक्रम यशस्वी केला.
आता मी ही पहिली दिवाळी असं काहीच नाही, मी पहिल्यापासून या जे आदिवासी बांधव आहेत एकदम माझे म्हणजे त्यांचे घरगुती संबंध आहेत. तर या प्रभागामध्ये मी मागच्या वेळेला निवडून आलेलो आहे आणि इथला मी सिटिंग मेंबर आहे. तर हे मी आज नगरपालिकेत निवडणूक लागली म्हणून वाटतं असं नाही, परंतु हे जे दिवाळीचं जे साहित्य आहे ते दरवर्षी मी वाटत असतो. आणि त्याच्यामध्ये आपली संजय नगरची वाडी, पेट्रोल पंपाची वाडी, सेवालाल नगर, सहकार नगर, नंतर संजय नगरची वाडी यांना मी दरवर्षी दिवाळीचा हे फराळ देत असतो.